पहिला डोस दिला आहे, नंतरचे डोस बाकी आहे. एबी फॉर्म वाटप करण्यात झालेल्या गोंधळाबाबत भाजपचे शहराध्यक्ष सुभाष कासनगोट्टूवार यांच्यावर झालेल्या कारवाईवर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांची मिश्किल प्रतिक्रिया. चंद्रपुरात आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने चौदा जानेवारीपासून रामकथा आयोजन करण्यात आले आहे. रामकथेबाबत झालेल्या पत्रपरिषदेत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी एक मिश्किल वक्तव्य केले आहे. पहिला डोस दिला आहे, नंतरचे डोस बाकी आहे असे म्हणत त्यांनी एबी फॉर्म वाटप करण्यात झालेल्या गोंधळाबाबत भाजपचे शहराध्यक्ष सुभाष कासनगोट्टूवार यांच्यावर झालेल्या कारवाईवर प्रतिक्रिया दिली. एबी फॉर्म वाटप गोंधळासंदर्भात आणखी कारवाई होणार असल्याचे संकेत मुनगंटीवार यांनी दिले.
नाही, त्याचा पहिला डोस दिला आहे, नंतरचे डोस बाकी आहे.
म्हणजे वॅक्सिन तयार आहे.
हा पहिला डोस दिला ना, ट्रायल ट्रायल वॅक्सिन दिला आहे.
ट्रायलमध्ये कोणी गेलं नाही ना?
नाही, ट्रायलमध्ये जायचं नसतं, त्याला ट्रायल दिला. आता त्याचे काय दुष्परिणाम आणि सुपरिणाम होतात ते तपासले जात आहे.